जय जय रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील एकशे तीस क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ जो मला समजलेला आहे तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. या श्लोकामध्ये रामदास स्वामींनी असं म्हटलं आहे, मनास अल्पसंकल्प तोही नसावा, मना सत्य संकल्प चित्ती वसावा, जनी जल्प विकल्प तोही तजावा, रमाकांत एकांत काळी भजावा, जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकातून प्रत्येक वेळी रामदास स्वामींनी आपल्या मनाने काय करावे, काय करू नये, कसे वागावे, कसे वागू नये असे आपल्याला सांगितलेले आहे. आता या श्लोकाच्या पहिल्या चरणामध्ये ते असे म्हणतात, मना अल्पसंकल्प तोही नसावा. अल्प म्हणजे कमी वेळ, जे डोळ्यांनी दिसतं किंवा जे मनाला भासतं, भासणारं आणि दिसणारं नाशवंत असतं, टिकणारं नसतं. आपल्या डोळ्यांनी जे जे काही दिसते ते नाशवंत आहे. मग असा अल्पसंकल्प मनुष्याने करू नाही. जे नाशवंत आहे, जे डोळ्यांनी दिसत आहे, जे नष्ट होणार आहे त्याबद्दलचा संकल्प मनुष्याने करू नाही. तर मग काय करावं? मना सत्य संकल्प चित्ती वसावा. सत्य काय आहे, चिरकाल टिकणारं काय आहे, त्याचा संकल्प करावा. मनन, श्रवण आणि चिंतन हे मनुष्याने करायलाच हवं. सत्य काय आहे मग? नामस्मरण. ते चित्ती वसावं म्हणजे ते चित्ती धरून ठेवावं. सत्य चिरकाल टिकणार आहे त्याचा उपयोग करावा. नाशवंत आहे तर ते टाकून द्यावं. तर जे सत्य चिरकाल टिकणार आहे, सत्य आहे, ते मनात साठवून ठेवावं आणि चित्ती वसवावं. मना सत्य संकल्प चित्ती वसावा, तो संकल्प करावा. <clears throat> पुढे ते म्हणतात, जनी जल्प विकल्प तोही तजावा. जनांमध्ये आपण जो काही राहत आहोत, आपण चार चौघांमध्ये राहत आहोत, तर आपल्या अंगी असलेले दुर्गुण जे आहेत ते टाकावे, त्याचा त्याग करावा आणि दुर्गुणांचा त्याग केल्यावर सद्गुण अंगी मांडवावे. म्हणजे वायफळ बडबड करू नाही, त्या बडबडीला काहीच अर्थ नाही. जे योग्य आहे, जे समर्पक आहे त्याच बोला, तेवढंच बोलावं. विनाकारण बडबड केली तर ती वायफळ बडबड अशी म्हटल्या जाते, फुकटची चर्चा अशी म्हटली जाते, ती न करता जे आवश्यक आहे त्याच ठिकाणी बोलावं आणि मनातून सतत नामस्मरण करावं, असं त्यांचा आपल्याला त्यांनी आपल्याला म्हट सांगितलेलं आहे. आणि पुढे ते म्हणतात रमाकांत एकांत काळी भजावा. मग हा जो प्रभू श्रीराम आहे तो प्रभू श्रीराम एकांतामध्ये, म्हणजे आपण एकांतात असावं. समाजामध्ये राहत असतानाही आपल्या मनात प्रभू रामाचं नामस्मरण असावं. विचार ऐकावे, पटले तर ऐकावे, न पटले तर बोलू नाही. आपल्याला जे करायचं आहे ते करायचं. प्रभू रामचंद्राचं स्मरण जे आहे ते एकांत काळी करायचं. म्हणजेच आपण जे आहे आपल्या प्रभू नाम प्रभू श्रीरामाचं जे नामस्मरण आहे ते एकांत काळीच करावं असं त्यांनी समजलेलं आहे. म्हणजे आपल्या मनाला एकांत असावा, जिथे आजूबाजूचा कोलाहल नाही आहे, वाईट शब्द कानावर येणार नाही आहे आणि आपल्या एकांतात बसून आपण प्रभू श्रीरामाचं नामस्मरण करावं असा अर्थ माझ्या मते या श्लोकामधून निघत आहे. तुम्हाला जर पटत असेल तर माझ्या मनाच्या श्लोकचं जे हे चॅनल आहे जय जय रघुवीर समर्थ हे पाहत जा, त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आप मनाचे श्लोक आणि त्याचा अर्थ आपल्या घरातील लहान मुलांकडून करून घेत जा. धन्यवाद.